देऊळगाव राजा येथे राहुल गांधी विरोधात आंदोलन. अमेरिकेत आरक्षणाविरोधात केलेल्या बेताल वक्तव्याचा केला निषेध. देऊळगाव राजा येथे भारतीय जनता पक्ष मित्र पक्ष बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत आरक्षण विषयात केलेल्या बेताल वक्तृत्वामुळे आज भाजपतर्फे भाजपचे जिल्हाध्यक्ष गणेशदादा मांडे, माजी आमदार विजयराज शिंदे, माजी आमदार तोताराम कायंदे, सुनील भाऊ कायंदे, प्राध्यापक गजानन घुले आदी भाजपच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हे आंदोलन करण्यात आले होते.
विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला घटना दिली, संविधान दिलं, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व दिलं, सर्वसामान्यांना न्याय मिळावा म्हणून हक्काचं आरक्षण दिलं. परंतु काँग्रेसचे नेते राहुल गांधी परदेशामध्ये सहलीला गेले असता त्या ठिकाणी वंचितांचं आरक्षण सत्तेत आल्यानंतर रद्द करू अशा प्रकारची वल्गना केली. त्यांचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन या ठिकाणी होत आहे. लबाड मांजर ढोंग करते आणि चोरून नाही ते दूध पिते, अशा प्रकारची अवस्था या काँग्रेसची झालेली आहे. गेल्या सत्तर वर्षामध्ये जेव्हा जेव्हा यांची सत्ता आली तेव्हा तेव्हा यांनी देशाला आतंकवाद दिला, नक्षलवाद दिला, विघटनवाद दिला, वेगवेगळ्या प्रकाराने गरिबाचं शोषण केलं, गरिबी हटावचा नारा दिला. गरिबांची तर गरिबी हटली नाही, परंतु काँग्रेसच्या नेत्यांची मात्र गरिबी हटली. अशा प्रकारची अवस्था या काँग्रेसने या देशाची करून ठेवली. आणि आता आरक्षणाच्या संदर्भामध्ये मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने फेक नरेटिव्ह करून यांनी वेगवेगळ्या माध्यमातून संभ्रम संभ्रम निर्माण करून काही मतदारांची मतं लाटण्याचा प्रयत्न केला. परंतु बंधूंनो, हा देश जागृत आहे, हा देश छत्रपती शिवरायांचा आहे, हा देश महात्मा फुलेंचा आहे, हा देश जागरूक नागरिकांचा देश आहे. यामध्ये यांनी कितीही भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर संत तुकाराम महाराज एका ठिकाणी सांगतात सांगतात की या ठिकाणी यांनी कितीही भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर जनता मात्र भले तरी देऊ काशेची लंगोटी, नाथाळाच्या माठे हनुकाठी, अशा प्रकारची जनता आता यांच्यावरती रागावलेली आहे. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. यांची लबाडी आता उघड पडलेली आहे. हे काँग्रेसचं ज्यावेळेस सत्ता आली त्या त्यावेळेस यांनी आरक्षणाचा विरोध केलेला आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये समता प्रस्थापित करण्याचं काम केलं. या देशातली विषमता नष्ट व्हावी यासाठी आपल्या रक्ताचा शेवटचा थेंब त्यांनी खर्च केला. आणि हे परदेशात जाऊन त्या ठिकाणी अपमान करतायत, घटनेचा अपमान करतायत, भारत देशाचा अपमान करतायत, देशातील थोर महापुरुषांचा अपमान करतायत. आम्ही या प्रसंगी या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो, या काँग्रेसच्या विचारधारेचा आम्ही जाहीर निषेध करतो, या राहुल गांधी यांच्या विचारांचा, ज्यांनी या आरक्षणाला विरोध करण्याची वल्गना त्या ठिकाणी केलेली आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही या सर्व भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाच्या वतीने या काँग्रेसचा आणि राहुल गांधीचा जाहीर निषेध या ठिकाणी करत आहोत. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
Samadhan Shewale, star Maharashtra news, Buldhana.